Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. स्वर्गीय आनंद दिघे यांनी शिवसैनिकांना वाघाप्रमाणे जगायला शिकवले. सचिन जाधव. शहरात शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. मंगल गेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयात स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. आनंद दिघे अमर रहे च्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, आनंदराव शेळके, सुनील लालबोंद्रे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, अमोल हुंबे, महेश लोंढे, संजय छजलानी, रवींद्र लालबोंद्रे, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव, पोपट पाथरे, पांडुरंग घोरपडे, अविनाश भिंगारदिवे, बाळासाहेब पठारे, पवन कुमटकर, विजय चव्हाण, राजेंद्र घोरपडे, अर्जुन कारले, परेश खराडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पहिले तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जे विचार आहेत, त्यांचे जे आचार आहेत, ते आचरणात आणण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन आज आपण त्यांचं काम पाहतोय. आत्ताच बाबूशेठ यांनी जसं सांगितलं की त्यांचे दोन पिक्चर पिक्चर आले आणि त्या पिक्चरच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण भारताला त्यांची ख्याती कळाली. पण दिघे साहेब हा माणूस हा होणे नाही आणि दिघे साहेबांचं एक वाक्य राहायचं की जास्त दिवस शेळीप्रमाणे राहण्यापेक्षा कमी वर्ष जगून वाघाप्रमाणे जगलेलं कधीही चांगलं. आणि खऱ्या अर्थानं वाघाप्रमाणे जगायला या ठिकाणी शिवसैनिकांना त्यांनी शिकवलं आणि सर्वसामान्याचे, जनतेचे, गोरगरिबांचे, कष्टकरूंचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे विचार कायमच आम्हाला कामी येतात. मी त्यांना परत एकदा अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला भाग्य मिळालं साहेबांबरोबर काम करायचे. दिघे साहेब जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेला मी पण नगरचा जिल्हा प्रमुख होतो. त्यावेळेला आम्ही दिघे साहेबांना भेटायला जायचं.
म्हणजे सकाळी गेले का एक हजार लोक तरी साहेबांना भेटायला आलेला असतो. म्हणजे चोवीस तास काम करणारा व्यक्ती, समाजासाठी काम करणारा माणूस मी माझ्या आयुष्यात जीवनात कधी बघितलेला नाही. रात्री पहाटे चार वाजता गेलं तरी तिथे एक हजार लोकांच्या लाईन असतात. कधी झोपायचं नाही, वेळेवर जेवण करायचं नाही, पूर्ण आयुष्य लोकांसाठी दिले. असं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विचार घेऊन आम्ही नगर जिल्ह्यामध्ये काम केलं आणि पूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिक तिथे यायचे. साहेबां आम्ही शाबीरभाई शेख बरोबर आमचे संपर्क प्रमुख होता, त्यांच्याबरोबर नेहमी जायचे. आणि साहेब जास्त बोलत नव्हता, बाकी मोजके दोन चार शब्द बोलायचे, ते त्याच्यात सगळं असायचे. असं धर्मवीर आज महाराष्ट्रात परत होणे नाही. त्यांचे पिक्चर आता त्यांच्या नावाने दोन पिक्चर काढले साहेबांनी आणि त्यांचा विचार घेऊनच आता महाराष्ट्रात शिंदे साहेब काम करतात. आणि आपल्या सर्व शिवसैनिकांनी पण साहेबांचा विचार घेऊन चोवीस तास लोकांसाठी नाही दिला तरी थोडा वेळ आपण लोकांसाठी, समाजासाठी दिला पाहिजे. आपलं सर्वांचं जीवन थोडा दिवसासाठी असतो. आता आमचं सहासष्ट वय आहे, आता आम्ही किती दिवस राहणार? चार पाच हजार दिवस. शंभर वर्ष जगलं तर छत्तीस हजार पाचशे दिवस आहे. प्रत्येक माणसाला खाली हातच जायचे, खाली हात जन्माला येतो, खाली हात जातो. म्हणजे आम्ही समाजासाठी, लोकांसाठी, आपल्या देशासाठी आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. आणि असं व्यक्तिमत्व जे समाजासाठी जीवन जगले, लोकांसाठी आणि मराठी माणसासाठी, गरिबांसाठी जीवन जगले, असं व्यक्तिमत्व बरोबर काम करायचं आम्हाला त्या काळात संधी मिळाली, त्यांचा विचार आम्ही ऐकलं. माझं सौभाग्य मी समजतो आणि मी श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नगर शहर शिवसेनेच्या वतीने धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध समाज उपयोगी कार्यक्रम ठेवण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये अन्नदान असेल, गोशाळेला चारा वाटप असेल, असे अनेक विविध कार्यक्रम ठेवून आज या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यालयामध्ये धर्मवीर आनंद दिघेंच्या स्मृतींना उजाळा देऊन नवीन जे कार्यकर्ते आमच्यासारखे ज्यांना आनंद दिघे साहेबांचा क-, क-, कार्यकाळ पाहता नाही आला किंवा जो आम्ही ऐकला तो आम्हाला आज या सिनियर आमच्या शिवसैनिकांकडनं अनुभवायला मिळाला व त्यांना त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या जीवनशैलीमध्ये काम केलं होतं, कसं समाज उपयोगी व धर्मासाठी जे काम केलं होतं त्याचा आज आम-, आम्हाला अनुभूती झाली. व आजच्या जयंतीनिमित्त त्यांना आमच्या नगर शहर शिवसेनेच्या वतीने विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.
धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त नगर शिवसेनेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो व त्या ठिकाणी त्यांचे विचार घेऊन आज आमच्यासारखे कार्यकर्ते आज शहरात काम करत आहेत व इथून पुढेही करत राहू असे त्या ठिकाणी ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.